अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुपौर्णिमा. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून गुरुपौर्णिमेच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. बघा, संपूर्ण वर्षभरात ज्या बारा पौर्णिमा येतात त्यापैकी गुरुपौर्णिमा ही सर्वश्रेष्ठ पौर्णिमा, ही सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. आज पौर्णिमा तिथी असल्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी जेवढे उपाय करायचे आहेत तितकेच उपाय आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी करायचे आहेत. बघा, आज तुम्हाला सायंकाळी म्हणजे पाचच्या पुढे ते रात्री नऊच्या आतमध्ये घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर करायचा आहे. आज पौर्णिमा तिथीला या पाच वस्तूंचा धूर हा आपल्या घरात झालाच पाहिजे. या वस्तूंचा धूर किंवा ह्या वस्तू जर तुम्ही आज पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात प्रज्वलित केल्यात तर तुमच्या घरामध्ये असणारी बाधा, इडापिडा समाप्त होईल. घराची कुणी बांध घातलेली असेल तर ती खुली होईल. तुमच्या घरात काही वाईट शक्ती असेल किंवा सतत भांडणं, कलह होत असेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर या उपायानंतर ह्या सगळ्या समस्यातून तुमची मुक्ती होईल. कारण की बघा, <clears throat> जेव्हाही घरामध्ये कलह होतात, जेव्हाही घरामधील वातावरण आपण ज्याला म्हणतो की नकारात्मक होतं, त्याचा परिणाम आपल्या कामावरती होतो. मग कामात यश मिळेन असं होतं, कुठल्याच गोष्टीमध्ये प्रगती जी आहे ती होत नाही, प्रगती खुंटली जाते. मुलांना अभ्यासात यश मिळत नाही किंवा पतीला कामात यश मिळत नाही, स्वतः म्हणजे आपली जी प्रगती आहे ती थांबली जाते. जेव्हा तुम्ही पौर्णिमा आणि अमावस्या तिथीच्या दिवशी हे काही विशेष उपाय करता किंवा या वस्तू जेव्हा तुम्ही घरात प्रज्वलित करता तेव्हा घरातील कलह थांबतात, घरातील भांडणं थांबतात आणि जेव्हा घरामधील वातावरण हे प्रसन्न होतं तेव्हा त्याचा परिणाम हा तुमच्या मुलांच्या कामावरती आणि पतीच्या कामावरती होतो. ज्या घरात सुख असतं, ज्या घरात समाधान असतो, ज्या घरात आनंद असतो त्या घरात नेहमी भरभरून यश असतं. जर तुम्हाला सतत अडथळे येत असतील, तुमची जर प्रगती थांबलेली असेल, कुठल्याच क्षेत्रात तुम्हाला जर यश मिळत नसेल तर आज पौर्णिमा तिथीला या वस्तू अवश्य आपल्या घरामध्ये जाळा. संध्याकाळी पाचच्या पुढे सं रात्री नऊच्या आतमध्ये कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीची पंटी घेतली तरीही चालेल, भांडं मातीचंच असावं, कारण त्या मातीच्या भांडीतून जी अग्नी प्रज्वलित होईल त्याने तुम्हाला म्हणजे या उपायासाठी ज्या गोष्टी मिळणार आहेत त्या दुसऱ्या भांड्यातून नाही मिळणार. म्हणून पंचधातू असेल किंवा ताम्हण असेल, तांब्याचं असेल तर ते नका घेऊ, मातीचीच वस्तू घ्या. त्याच्या खाली एक तुम्ही कुठलाही प्लेट वगैरे ठेवला तरीही चालेल, कारण मातीचं भांडे पटकन गरम होतं, त्याच्यामुळे खाली प्लेट ठेवा आणि त्याच्यावरती हे मातीचं भांडं ठेवा. सगळ्यात पहिले याच्यावर याच्यामध्ये मातीच्या भांड्यात घालायचे आहेत त्या म्हणजे अक्षदा.
बघा, अक्षदा ज्याला आपण तांदूळ असं म्हणतो, अक्षदा ह्या चंद्रग्रहाशी निगडीत असतात आणि पौर्णिमा तिथीला जेव्हा तुम्ही अक्षदा प्रज्वलित करता तेव्हा तुमचा बिघडलेला चंद्रग्रह हा स्थिर होतो. जेव्हा आपल्या आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह हा स्थिर असतो तेव्हा आयुष्यातील असंख्य अडथळे हे सहज समाप्त होतात. अडथळे दूर करायचे असतील, विघ्न संपवायचे असतील तर आपल्या कुंडलीतील चंद्राची जी स्थिती आहे ती व्यवस्थित असायला हवी. आणि जेव्हा पौर्णिमा तिथीला तुम्ही अक्षदा घेता, अक्षदा जाळता तेव्हा तुमचा चंद्र तुम्हाला साथ देतो, म्हणजे अडथळे दूर होतात. म्हणून एक चिमूटभर तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती तुम्हाला दोन कापराच्या वड्या घालायच्या आहेत. या कापराच्या वड्या तुम्हाला तुपात भिजवायच्या आहेत. शक्यतो गाईचं तूप घ्या, नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, आता मला देखील गाईचं तूप नाही भेटलं तर मीही म्हशीचंच तूप आज घेतलेलं आहे. तर तुम्हालाही म्हशीचं किंवा गाई दोघींपैकी कुठलंही तूप घ्यायचं आहे आणि त्या तुपात तुम्हाला त्या कापराच्या ज्या वड्या आहेत त्या बुडवायच्या आहेत आणि तांदळावरती या कापराच्या वड्या ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही मोहरी घ्यायची, ती मोहरी देखील त्यावरती त्या पंटीमध्ये सोडायची आहे. त्यानंतर तुम्हाला अख्ख्या सात लवंगा घ्यायच्या आहेत, फुलवाल्या असणाऱ्या अख्ख्या सात लवंगा घ्यायच्या. प्रत्येक वेळी लवंग घेत असताना माता लक्ष्मीचं आणि इष्टदेवतांचं म्हणजे आपल्या गुरूंचं स्मरण करायचं. एक लवंग घेतली, माझे माझे जे गुरु आहेत त्याचा श्री स्वामी समर्थ, आपल्यापैकी सगळ्यांचेच गुरु महाराज आहेत, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आणि श्रीम ब्रिजी किंवा ओम ह्रीम श्रीम हा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आणि ती लवंग तुपात बुडवायची आणि त्या मातीच्या पंटीत ठेवून द्यायची. दुसरी पुन्हा लवंग घ्यायची, माता लक्ष्मी आणि आपल्या गुरूंचं स्मरण करायचं, पुन्हा ती लवंग तुपात बुडवायची आणि त्या पंटीमध्ये ती अर्पण करायची. अशा सात लवंगा एक एक करत तुम्हाला मातीच्या पंटीत अर्पण करायच्या आहेत. वरती दोन चार कापराच्या वड्या घालायच्या आहेत. हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे, आता हा कापूर प्रज्वलित झाल्यानंतर घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये या सगळ्या वस्तूंचा धूर तुम्हाला घेऊन फिरायचा आहे. आता हे मातीची पंटी आहे, त्याच्या खाली भांडं ठेवलं, ते भांडं घेऊन सगळ्या घरामध्ये फिरा. फिरत असताना तारक मंत्र, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. जेव्हा हे सगळ्या घरातील कानाकोपऱ्यात फिरून जाईल तेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ या आणि शेवटी देवघराच्या समोर या. सगळं प्रज्वलित झाल्यानंतर याची जी विभूती किंवा याची जी राख तयार होईल, लक्षात ठेवा, याची जी राख तयार होईल ती एका पिवळ्या किंवा लाल रंगाच्या किंवा सफेद रंगाच्या कापडात घ्या. या राखेचा एक एक टिपका सगळ्यात पहिले सगळ्या घरातल्या सदस्यांना लावा, सगळ्या सदस्यांना स्वतःलाही लावायचा आणि त्यानंतर त्या कापडात ही राख घालायची, त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आणि राखीची जी पोटली आहे ना ती नेहमी आपल्या घराच्या आतल्या बाजूला टांगून ठेवायची. याने तुमच्या घरात कधीच कुठली नकारात्मक शक्ती येणार नाही, घरात कधीही कलह होणार नाहीत. तुमचे जे नवग्रह आहेत ते नवग्रह तुम्हाला साथ देतील, नवग्रह स्थिर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील, अडलेली कामं मार्गी लागतील, पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, व्यवसाय असेल तर गिराईक लागेल, जर नोकरी करत असेल तर त्यात त्याची प्रगती होईल. म्हणजे ज्या ज्या कामांमध्ये, ज्या ज्या क्षेत्रांमध्ये तो कार्यरत असेल त्या प्रत्येक गोष्टीत त्याला नशिबाची साथ मिळेल. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर मुलांसाठीही हा उपाय कारक ठरेल. तुमच्या मुलांची प्रगती होईल, मुलांना अभ्यासात यश येईल आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ती तुमच्या मुलांच्या आयुष्यात चांगली होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. पौर्णिमा तिथीचा हा खास उपाय आहे. जेव्हा जेवढ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या लक्ष्मीवर्धक आणि अत्यंत प्रभावी असणाऱ्या गोष्टी आहे. जेव्हा या वस्तू तुम्ही जाळाल घरामध्ये, जेव्हा तुम्ही मंत्राचा जप करून या वस्तू जाळाल तेव्हा ती विभूती सिद्ध होईल आणि सिद्ध झालेली ही विभूती जेव्हा तुम्ही घराच्या आतील भागात तुम्ही लावून ठेवाल तेव्हा ही विभूती नेहमी तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण करत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजच्या तिथीला हा उपाय विशेष महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आवर्जून करा.